दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
पृथ्वीवरच्या मानवा, पृथ्वीवरच्या मानवा, घ्यावा ज्ञानरूप ठेवा, घ्यावा ज्ञानरूप ठेवा.
स्थान आहे पीर आणि इथं दत्त हे एकाच ठिकाणी एक स्थान आहे. काही वर्षांपूर्वी आपली समर्थवाडीतली एक स्वामींची मूर्ती इथं खालच्या गाभाऱ्यात आपण दिलेली होती, पण काही कारणास्तव इथं मेंटेन न झाल्यामुळे ती मूर्ती आपण परत नेली. त्यानंतर पूर्वाश्रमीचे आठले सर स्वामी सखा ज्यावेळेस पदयात्रा घेऊन या थांब्याला थांबायचे त्यावेळेस त्यांचा मूड काहीतरी वेगळाच असायचा, कारण की ही जागा त्या इतकी सिद्ध आहे त्यांनी सांगितली होती एकदा. आणि इथं आले का ते कधी कधी हिंदीत पण बोलायचे महाराज. तर ही वेगळीच अनुभूती या ठिकाणाची. एकदा एक अवलिया इथं छोटंसं खेचर त्यांची घोडी घेऊन आले होते आणि सद्गुरू बराच वेळ त्यांच्याशी बोलत उभे होते. तर ते त्यांच्या काय भाषेत बोलत होते हे त्यांनाच कळत होतं, बाकी तर कोणालाच काहीच कळत नव्हतं. तर असं इथले छोटे छोटे सद्गुरूंसमवेतचे अनुभव आहेत.
ज्ञानरूप ठेवा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
एकमेकासी आधार लोह चुंबका.